कालपर्यंत राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगली होती, शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना, पवार पवार युतीचा विषय पुन्हा सुरू असताना नेमकं याच वेळी पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची बातमी राज्यभर गाजू लागली. नमस्कार, मी कविता. आता हे टायमिंग पूर्णपणे योगायोग आहे का, की यामागे काहीतरी अजेंडा दडलेला आहे? हा प्रश्न नैसर्गिकरित्या पुढे येतोय, कारण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात घोटाळ्यांच्या आरोपांचा वापर नेहमीच राजकीय हत्यार म्हणून केला गेलाय. अजित पवारांचा कथित सिंचन घोटाळा असो, राणेंवरील कारवाया असतील, भुजबळांचा महाराष्ट्र सदन प्रकरण किंवा अशोक चव्हाणांचा आदर्श घोटाळा, प्रत्येक वेळेस आरोपांचे टायमिंग आणि त्यांचा राजकीय वापर हा चर्चेचा मुद्दा राहिलाय. अजित पवार पुन्हा काकांच्या गोठ्यात वळतायत का? पवार पवार युतीची हवा जोर धरत असताना लगेचच पार्थ पवारांच्या जमीन व्यवहारांवर मोठी बातमी बाहेर येणं राजकीय दृष्टीने हे योगायोग इतकं साधं दिसत नाहीये. निश्चितच कोणत्याही व्यवहाराची चौकशी, त्यातील सत्य आणि पारदर्शकता महत्त्वाचीच. कोणत्याही राजकीय पक्ष किंवा नेता आरोपांपासून मुक्त नाही आणि कायद्यापुढे सर्व समान. त्यामुळे या प्रकरणात सत्य बाहेर आलंच पाहिजे. पण प्रश्न हा की टायमिंग कोणी साधलं, राज्यात कोण गेम करतंय आणि या घडामोडींमुळे आगामी स्थानिक निवडणुकांच्या राजकीय गणितावर काय परिणाम होणार? आगामी काही दिवसात हे स्पष्ट होईल की ही फक्त चौकशीची दिशा आहे की राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न. पण एवढं मात्र नक्की, पवार कुटुंबाची अंतर्गत राजकारणं, सत्ता समीकरणं आणि घोटाळ्यांचे टायमिंग या तिन्हीच्या संगमामुळे महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.